हॅलो एव्हरीवन, मला एक सांगा, टेंडुळाची भाजी कुणाकुणाची फेवरेट आहे? ज्यांची कुणाची पण टेंडुळाची भाजी फेवरेट नसेल त्यांनी एकदा तवा टेंडुळा फ्राय नक्की करून बघा आणि खाऊन बघा, तुमची नक्की फेवरेट होईल, माझी गॅरंटी आहे बघा. त्यासाठी मी काय केलं, मस्त टेंडुळे घेतले, त्याला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला मधून असे दोन भाग मी करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेपप्रमाणे कट करून घ्या. नंतर तेल गरम करून त्यामध्ये क्रंची होईपर्यंत टेंडुळा मस्त मी फ्राय करून घेतला बघा. सोबतच मी काय करणार आहे, कांदा, बटाटा आणि एक शिमला मिर्च आणि एक टोमॅटो घेतला, त्याला मस्त लांब लांब पातळ पातळ कट करून घेतला आणि त्याला पण मस्त मी तळून घेणार आहे बघा. एकदा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. माझं नाव घेसाल एवढं टेस्टी लागते ती बघा. छान असं आपण भाजी तळून घेतलेलं आहे. आता मी याला काढून घेणार आहे आणि त्यामध्ये मी टोमॅटो पण तळूनच घेणार आहे बघा. थोडंसं नरम होईपर्यंत आपला टोमॅटो तळून घ्यायचा आहे बघा. सगळ्या व्हेजिटेबल्स आपले तळून झालेले आहे. आता आपण यासाठी एक दह्याची पेस्ट तयार करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी दही घेतले, त्यामध्ये मी धनापूड, मीठ, हळद आणि तिखट घेतलं, थोडंसं गरम मसाला घेतला. आता मी याची एक पेस्ट तयार करून घेणार आहे बघा. आपण यामध्ये दह्याचा वापर केला आहे, त्यामुळे आपण यामध्ये थोडी साखर पण टाकूया. मग यामुळे काय होतं, टेस्ट बॅलन्स होईल. आपण त्यात साखर टाकली. आता आपण याला फोडणी घालूया. त्यासाठी एका तव्यावर म्हणा, पॅनमध्ये म्हणा तेल टाकावे. त्यामध्ये मी जिरं, मोहरी, एक लवंग आणि एक विलायची टाकली आणि सुकी लाल मिरची टाकली कट करून बघा. आता मी थोडंसं फ्राय करून घेणार आहे आणि त्यामध्ये मी टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट बघा. एकदा तुम्ही तवा टेंडुळा फ्राय करून बघा, खूप टेस्टी लागते बघा. आता हे झाल्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे दह्याची पेस्ट आपण जी तयार केली होती ती बघा. आता मी काय करणार आहे, या स्टेजला गॅस फुल करणार आहे आणि त्यावर ही पेस्ट मी शिजवून घेणार आहे. यामुळे काय होते, छान अशी त्याला तेल सुटते, दही पण फाटणार. आपल्याला कंटिन्युअसली दह्याला हलवत राहायचं आहे बघा. आता बघा त्याला मस्त तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण जे व्हेजिटेबल्स फ्राय केले होते आपण ते टाकणार आहे बघा. आता आपण शेवटी टाकणार आहे टेंडुळे जे फ्राय केले होते आपण ते बघा. मस्तपैकी एक सारण तयार झालं, त्यामध्ये आपण हे फ्राय केलेले टेंडुळे टाकणार आहे बघा. आणि मस्त आपण त्याला थोडंसं शिजवून घेणार आहे, कारण ऑलरेडीच आपण तळून घेतलं त्यामुळे आपले व्हेजिटेबल शिजलेले आहे बघा. एकदा तुम्ही तवा टेंडुळा फ्राय नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते बघा. किती छान कलर आलेला आहे. त्यामध्ये मी टाकली थोडीशी कसुरी मेथी बघा. छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. आणि त्यामध्ये शेवटी टाकणार आहे कोथिंबीर. गरमागरम तवा टेंडुळा फ्राय तयार झालेला आहे. पोळीसोबत, भाकरीसोबत, पुरीसोबत, तुम्ही कशासोबत पण ट्राय करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच चटपट्या recipe सोबत. Bye bye.